मुंबईमध्ये विधानसभेच्या हे आमदार निवासामध्ये जे उपहारगृह आहे त्या ठिकाणी उत्तम प्रकारचं अन्न दिलं नाही, जेवण दिलं नाही, स्वच्छता नव्हती, अशा अनेक कारणामुळं आमदार sanjaygaikwad यांनी कर्मचाऱ्यांना मारहाण केली आणि त्याची चित्रफीत प्रचंड व्हायरल झाली. लोकांनी ती पुन्हा पुन्हा पाहिली. आता ही चित्रफीत कोण काढली, ती कारण नसताना पूर्ण महाराष्ट्रात का फिरवली, त्याच्या मागं कोण आहे, ह्या सगळ्या बाबी बाजूला जरी ठेवल्या तर या निमित्ताने एक मोठा मुद्दा बाहेर आलेला आहे की महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये उपहारगृह असतील, कॅन्टीन असतील, उत्तम प्रकारचे खाद्यपदार्थ मिळत नाहीत. आणि म्हणून देशामध्ये सगळीकडे ही अडचण जरी असली तर सुप्रीम कोर्टाने मागं काही निर्देश दिले होते की उघड्यावर अन्नपदार्थ ठेवायचे नाही, पण आपण आजूबाजूला कायम बघत असतो, भेळ, पाणीपुरी, वडे तळणारे, भजे तळणारे, पोहे करून असे रेल्वे स्टेशनवर असे ढीग लावून ठेवलेले असतात. सगळे अन्नपदार्थ उघड्यावर आहेत, त्याच्यावर धूळ बसते, माशा बसतात, घाण असतं, तेच तेच लोकांना प्लेट देतात, पाणी तसंच देतात. तर हे खाद्यपदार्थ शिळे असतात, त्याला पुन्हा पुन्हा गरम करून दिलं असतं, त्यामध्ये पदार्थ बनवतानाच खराब पदार्थ वापरलेले असतात, ते तेल आणि तूप खराब असतं, एक्सपायरी डेट झालेल्या वस्तू वापरल्या जातात, त्याचे आचारी जे आहेत स्वयंपाक करणारे किंवा ते पदार्थ बनवणारे, आजकालच्या भाषेमध्ये ते शेफ, कूक आपण म्हणतो ना, तर हे सगळे यांना काय आजार आहेत, हे खरंच स्वच्छता आहे का त्यांची, की बऱ्याच जणाला काय एखाद्याला आजार असला तर खोकल्याचा आहे, निमोनिया आहे, TB आहे किंवा असे संसर्गजन्य आजार आहेत की ज्यांच्या हाताळण्यामुळं इतरांना ते आजार होऊ शकतात. तर असे जर कोण लोक असतील तर कळकट मळकट आचारी म्हणा, तर अशा लोकांच्या हातनं केलेले पदार्थ आपल्याला बऱ्याचदा प्रवासामध्ये खावे लागतात, स्वच्छता नसते. भेसळचा विषय असा आहे की सुप्रीम कोर्टाने मागं सांगितलं होतं की अन्नपदार्थ उघड्यावर ठेवू नका, पण भेसळ हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये बघा, दुधाची जेवढी गरज आहे तेवढं उत्पादनच नाही आहे आणि मग सगळ्यांना दूध मिळतं आणि त्याच्यामुळं की केमिकलयुक्त दूध आपल्याला घ्यावं लागतं, लोक आजारी पडतात, कित्येकदा मृत्युमुखी पडतात. म्हणजे नुसते अन्नपदार्थच नाही तर अगदी विषारी दारू पिऊन माणसं मेलेली आपण रोज वाचतो, अन्नातून विषबाधा झालेला आपण रोज वाचतो आणि शेतामध्ये ते बनवताना त्याच्यावर विषारी फवारणी केली जाते, कीड लागू नये म्हणून. पण माणसं मेली तर चालतील, पण ते भाजीपाला मेला नाही पाहिजे. मग ते भाजीपाला हिरवा करायचा, त्याला वेगळे वेगळे फवारायचे, औषधं मारायचे आणि मग ते आणून खाऊ घालायचं. ते केमिकल वापरलेले. त्याच्यामध्ये आता फळं खाताना काय केलेलं आहे लोकांनी की केळं पिवळे दिसावे म्हणून कार्बाईड घालून पिकवायचं किंवा इंजेक्शन देऊन टरबूज लाल करणं, डाळिंब लाल करणं किंवा अनेक गोष्टी, टमाटर मोठे करणं, फुगवणं. तर आता हे भट्टीतून न पिकवता केमिकलच्या माध्यमातून पिकवणं. आता याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या वस्तू, पाणी, अन्न, भाजीपाला काहीही शुद्ध मिळण्याची परिस्थिती नाही आहे. मग ते आमदार आहेत, त्यांनी धाडस केलं, उपहारगृहातील कर्मचाऱ्याला मारहाण केली. कदाचित मालक समोर असते तर मालकाला मारहाण केली असती त्यांनी. सर्वसामान्य माणूस हे करू शकत नाही. त्यामुळं मागं चित्रपटामध्ये जसं अमिताभ बच्चन वगैरे हिरो असायचे आणि जे आपण करत नाही, भ्रष्टाचारी अधिकारी, मोठे गुंड, त्यांना ते हिरो मारायचे आणि लोकांनी टाळ्या वाजवायच्या. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आनंद झालेला आहे की कुणीतरी उपहारगृहातल्या कर्मचाऱ्याला मारहाण करताय. म्हणजे गुन्ह्याला समर्थन नाही आहे, पण मला असं सुचवायचं आहे या माध्यमातून व्हिडिओच्या की एखाद्या माणसाला वाईट अन्न देणं हा गुन्हा आहे की नाही. जसं एखाद्या व्यक्तीकडून खून जरी झाला आणि त्यांनी जर ते सिद्ध केलं की मी आत्मसुरक्षेसाठी हल्ला केला आणि तो व्यक्ती मेला, तर वाईट अन्न दिलं, खराब अन्न दिलं, भेसळयुक्त अन्न दिलं, अस्वच्छ अन्न दिलं, आजारी पडणारं अन्न दिलं, तर हा जर गुन्हा असेल तर त्या गुन्ह्याची रिॲक्शन म्हणून एखाद्या आमदाराने दोन कानफाटात वाचवल्या तर तो फार मोठा गुन्हा होईल असं माझंही मत नाही. aaplamann YouTube चॅनलमध्ये मी जेव्हा हा व्हिडिओ करायचं ठरवलं तेव्हा बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलं की बरं झालं मारलं ते, अहो किती घाण खाऊ घालतात, लोकांच्या आरोग्याशी खेळणारे हे लोक एक प्रकारे मृत्यूचे सौदागर आहेत. आणि त्यामुळं म्हणजे ते मागं सोनियाजी एक शब्द वापरत होत्या, भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान मोदीजींना मौत का सौदागर. तर खऱ्या अर्थानं हे मौत का सौदागर आहेत की ते अशा पद्धतीनं लोकांना खाऊ पिऊ घालून हा मौत का सौदागर असल्यासारखं, ते मौत का कुवा वगैरे असायचे सर्कसीमध्ये खेळ आणि चुकलं की मरायची पाळी, तसंही असे विषारी अन्नधान्य खाऊ घालणारे लोक, स्वच्छता न पाळणारे लोक, हायजॅनिक वस्तू न ठेवणारे किंवा एक्सपायरी डेट झालेल्या, कालबाह्य झालेल्या वस्तू खाऊ घालणारे, अशा लोकांना काय करावं? अधिकारी काही करत नाहीत. आता भारतीय न्यायसंहितेच्या कलम 115(2 आणि 352(3)(5) अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे आमदार sanjaygaikwad यांच्यावर. अदखलपात्र गुन्हा आहे. आपल्याकडे देशामध्ये 30-40 वर्षे हे चालतं आहे असं, म्हणजे अगदी खालच्या कोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत जामीन घेत राहायचं, 10-10 वर्ष चालवत राहायचं. तो उपहारगृहाचा कर्मचारी राहत नाही, ती माणसं राहत नाही, चालवणारे राहत नाहीत, काहीच ह्याच्यामध्ये काही होणार नाही. याच्यामध्ये 1000% लोकांना खात्री आहे की काहीच होणार नाही. आणि म्हणून लोकांना आता लोकांना या सगळ्या गोष्टीमध्ये तातडीनं रिॲक्शन देऊन मोकळं व्हायचं ठरवलेलं आहे. म्हणजे अन्न खराब आहे म्हणून कुणी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा त्या हॉटेलवाल्यावर आणि तो हॉटेल बंद पडावं वगैरे असं काही होत नाही. पण सुदैवानं तातडीनं maharashtra शासनानं निर्णय घेतला आणि त्या कंत्राटदाराचं, त्या हॉटेलवाल्याचं लायसन रद्द केलं. पण मी आणि आमचे बरेच मित्र जेव्हा मंत्रालयात म्हणा किंवा आमदार निवासातील उपहारगृहात आपण जातो तेव्हा काही स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल, अन्नधान्याच्या बाबतीमध्ये असेल, म्हणजे कित्येकदा ज्वारीची भाकरी मिळते म्हणून तिथं जेव्हा लोक जातात तेव्हा ती ज्वारीची भाकरी हायब्रीडची भाकरी असते आणि मुंबईतल्या बऱ्याच लोकांना लक्षात येत नाही की पांढरी ज्वारी आणि हायब्रीड याच्यातला फरक. तर भाकरी मिळते म्हणून तिथं खायला जाणारे बरेच लोक मी पाहिलेले आहेत. पण अशी काही यंत्रणा नाही आहे की अशा पद्धतीनं पूर्वी असं हॉटेलमध्ये वगैरे चांगल्या हॉटेलमध्ये असं लिहिलेलं असतं की या तेलामध्ये ही वस्तू तळलेली आहे, या तेलाचा वापर करून ही भाजी बनवलेली आहे. तर असं कायदा आता परवा maharashtra सरकारनं जनसुरक्षा विधेयक जसं केलं तसं या अन्नधान्याच्या बाबतीत, खाऊपिऊ घालण्याच्या बाबतीत रस्त्यावर एकही उघड्यावर असणारा पदार्थ विकला जाऊ नये या संदर्भात कायदा झाला पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ करताना sanjaygaikwad आमदार यांच्या समर्थनार्थ हा व्हिडिओ नसून एकूणच अन्न पदार्थ मिळणाऱ्या उपहारगृहाच्या उदासीनतेबद्दल आणि सर्वसामान्य ज्यांना बाहेर खाल्ल्याशिवाय पर्याय नाही अशा लोकांचा हा प्रश्न आहे, म्हणून मी या सगळ्या म्हणजे विषयावर व्हिडिओ बनवणार असं बनवायचं ठरवलं. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.